एक भजन म्हटलं जातं, अर्जुन बसले रथी कृष्ण सारथी, ध्वजावर बसले हो मारुती.
आणि दुर्दैवाने गावोगावी मंदिरं सुंदर होत आहेत, पण दर्शन घ्यायला कोणी भाविक शिल्लक राहत नाही आहेत. हे वास्तव आहे, कटू वास्तव आहे कोकणातील. मंडळी नमस्कार, मी AtharvaHardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी लांजा तालुक्यातील रिंगणे या गावात आलेलो आहे आणि रिंगणे गावातील पेडणेकरवाडीमध्ये एक अप्रतिम सुंदर असं हनुमानाचं मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. पूर्वीपासून हे मंदिर आहे, परंतु अलीकडेच या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. तर या मंदिराविषयी मला सर्वप्रथम माहिती मिळाली ती म्हणजे या गावाचे उपसरपंच श्री पांडुरंग पेडणेकर, आणि त्यांनी मला सर्वप्रथम सांगितलं की आपल्याला या मंदिरासंदर्भात एक व्हिडिओ बनवायचा आहे. तर एखाद्याची जेव्हा समोरनं व्हिडिओ बनवायची मागणी येते तेव्हा स्वाभाविकपणे आपण त्याला एक अंदाजपत्रक देतो खर्चाचं, आणि त्याप्रमाणे मी पांडुरंगजी यांना कोटेशन दिलं. परंतु कोटेशन म्हटल्यावर त्यांनी असं म्हटलं की आपल्याला ह्याच्यात फार आर्थिक गोष्टी काही खर्च करायच्या नाही आहेत, तुम्हाला सहज शक्य झालं तर तुम्ही व्हिडिओ बनवा. त्यांनी एक थोडक्यात आपल्याला विषय सुचवला आणि त्याप्रमाणे आज मारुतीरायानेच बुद्धी दिलेली आहे आणि म्हणून मी या रिंगणे गावात आलेलो आहे. कारण त्यांनी जे मंदिराचे फोटो पाठवले मला ते इतके सुंदर होते, अप्रतिम होते. म्हणजे कशेळीतील लाकडी जे मंदिर आहे ते देखील या मंदिरासमोर कदाचित फिकं पडेल असं मला माझी भावना झाली. तर म्हटलं इतकं सुंदर मंदिर आपल्या लांजा तालुक्यात आहे तर हे आपल्या प्रेक्षकांपर्यंत अवश्य पोहोचलं पाहिजे आणि त्याच दृष्टिकोनातून मी इथे आलेलो आहे. पांडुरंगजींना मी म्हटलं की आपल्याला ह्या मंदिराची माहिती सांगणारा तुमच्या गावातील एखादा स्थानिक जो वक्ता असेल, खूप चांगलं बोलणारा असेल, अशी व्यक्ती तुम्ही सुचवू शकलात, मला देऊ शकलात माझ्यासोबत, तर अधिक चांगल्या पद्धतीने आपण माहिती देऊ शकतो. कर्मधर्म सहयोगाने आपल्यासोबत जी आज व्यक्ती आहे ती लांजा राजापूर क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध अशी व्यक्ती आहे आणि सरांचा परिचय आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. अनेक स्थानिक प्रेक्षक अर्थातच त्यांना परिचय करून द्यायची गरजही नाही आहे, परंतु जे बाहेरचे शहरातले प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी सर तुमचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. कृपया आपल्या प्रेक्षकांसाठी आपला एकदा परिचय.
नमस्कार, मी सुभाष लाड. ज्या ठिकाणी मी आता इथे रिंगणे पेडणेकरवाडीमध्ये उभा आहे या भूमीमध्ये माझा जन्म झाला. इथेच मी 10वीपर्यंत शिकलो आणि शिपोशीमध्ये 11वी करून मुंबईमध्ये गेलो. आणि सामाजिक कार्याची लहानपणापासून आवड असल्यामुळे मी अनेक संस्थांशी जोडलो गेलो. त्याच्यामध्ये आता मुख्य म्हणजे राजापूर लांजा तालुका नागरिक संघ ही 2 तालुक्यांची संघटना आहे, त्याचा मी अध्यक्ष आहे आणि त्याच्या माध्यमातून काम जोरात सुरू आहे. तसं ग्रामीण साहित्य संमेलन आहे. सध्या तुम्ही या ठिकाणी आमच्या मंदिराला भेट देत आहेत आणि त्याची माहिती प्रसारित करतायत, त्याच्याबद्दल आमचं श्री हनुमान मंदिर ट्रस्ट या ट्रस्टच्या वतीनं मी आपलं मनापासून स्वागत करतो आणि या कामासाठी शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी उभे आहोत. हे हनुमान मंदिर हे नव्यानं बांधलं गेलेलं आणि गेल्या 2 महिन्यापूर्वी त्याचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. याच जागेवरती 1927 साली श्री हनुमान मंदिर बांधलं गेलं. त्याची कहाणी अशी आहे की मुंबईमध्ये आमचे जे एक चाकरमणी होते, त्या चाकरमण्याने गावातल्या लोकांच्यासाठी काहीतरी करावं म्हणून त्या काळामध्ये एक हनुमान सेवा मंडळ अशा प्रकारचं मंडळ स्थापन केलं. आणि ती कौतुकाचा बाब आहे, कारण त्या काळामध्ये आमच्या गावखेड्यामध्ये बैलगाडीशिवाय कुठलं वाहन नव्हतं आणि जर मुंबईला जायचं असेल तर मुसाकाजी बंदर, जैतापूर बंदर किंवा रत्नागिरी बंदर या बंदरातून जावं लागायचा, मोठा प्रवास करावा लागायचा. अशा काळामध्ये शाळाही नव्हत्या. अशा काळामध्ये जेव्हा एकत्रित यायचं आणि समाजाचा विकासाचा विचार करण्यासाठी मंडळ तयार करायचं, ही कल्पनाच वेगळी. आणि या मला वाटतं आजूबाजूच्या 20-25 गावामध्ये सुद्धाही अशा प्रकारचं मंडळ नव्हतं.
खरंय.
त्या काळामध्ये श्री हनुमान सेवा मंडळाच्या माध्यमातून इथल्या पेडणेकर बंधूंनी या मंदिराची मंडळाची स्थापना केली आणि त्यायोगे 1927 साली मुंबईमधून मूर्ती आणली हनुमंताची. इथली जागा या ठिकाणी दात्याने दिली आणि त्याच्यावरती मंदिर बांधलं गेलं. ते मंदिर बांधताना सुद्धा त्यांनी इथल्या पर्यावरणाला पूरक असणारं लाकूड कामाचा उपयोग करून ते मंदिर बांधलं गेलं. अर्थात ते मंदिर थोडंसं छोटं होतं, परंतु एकंदरीत त्याची बांधणीसुद्धा, आतला गाभारा हा सुद्धा लाकडाचा होता, लाकडाचे रेजे होते, पुढे दर्शनी भागामध्ये लोखंडी साळ्या होत्या. असं एक छानपैकी ते मंदिर बांधलेलं होतं. जवळजवळ 100 वर्ष व्हायला आता येतील, पुढच्या वर्षामध्ये त्याची 100 वर्ष होतील. म्हणजे 99 वर्ष हे मंदिर अबाधित राहिलं. त्याला कारण की त्या मंदिराला फार मोठे असे छानपैकी जवळ 1.5 फूट बाय 1.5 फूट खांब होते आणि त्याच्यावरती छानपैकी बांधकाम केलेलं होतं.
तर ज्या मंदिराविषयी आपण इतका वेळ बोलतोय त्या मंदिराच्या आपण कॅम्पसमध्ये जाऊया, त्या मंदिराच्या विषयी प्रत्यक्ष जाणून घेऊया, कारण उत्सुकता लागली असेल आपल्या प्रेक्षकांना की नेमकं हे मंदिर कसं आहे, का खास आहे आणि कशासाठी आपण इतक्या आतमध्ये लांजा सोडून हे गाव इतकं लांब आहे, आतमध्ये येताना एखाद्याला कल्पना पण होणार नाही की इतकं सुंदर मंदिर ह्या गावात असू शकतं. तर आपण ह्या मंदिराच्या कॅम्पसमध्ये जाऊया. सुरुवातीला आपल्याला दिसेल की एक सुंदर अशी कमान ज्यावर श्री हनुमान मंदिर आणि वरती भगवा ध्वज अशा प्रकारची इथे रचना केलेली आहे. आणि ह्या परिसरात पार्किंगसाठी देखील भव्य जागा आहे. आणि हे समोर मी जे वर्णन करतोय आत्तापर्यंत किंवा सरांनी पण आपल्याला सांगितलं ते भव्य असं हनुमान मंदिर आपल्या समोर आहे.
आणि आता तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा हे मंदिर पाहताय तुमच्या लक्षात आलं असेल की कशेळीतील सूर्य मंदिराशी मी या मंदिराशी तुलना का केली, कारण तशाच प्रकारचं किंवा त्याहून कदाचित भव्य असं हे लाकडी काम आहे. एखाद्या वाडीचं इतकं भव्य मंदिर असू शकतं ही कल्पना देखील अनेक लोकांना कदाचित नसावी, परंतु आपल्या कोकणात आजही लोक तितक्याच श्रद्धेने आणि तितक्याच आत्मीयतेने मंदिर या विषयासाठी तन मन धन अर्पून काम करत असतात आणि त्याचं हे एक ज्वलंत उदाहरण आहे. आपण या मंदिराच्या आतमध्ये जाऊया.
या.
खूप सुंदर असं नक्षीकाम आणि इथे आल्यावर जो थंडावा अनुभवायला मिळालेला आहे आतमध्ये स्वाभाविकपणे लाकडी काम असल्यामुळे अप्रतिम असं हे श्री मारुतीरायाचं मंदिर आहे. आणि जेव्हा मी ह्या गावातील एकंदर मंदिरांविषयी माहिती घेतली तेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्या गावात अनेक मंदिरं आहेत आणि जी भव्य आहेत, कोट्यानी रुपये खर्च करून उभारलेली आहेत. तर सर याविषयी काय सांगाल?
हे खरं आहे, आमच्या गावामध्ये 11 मंदिरं सध्या आहेत, परंतु या मंदिराचं वैशिष्ट्य सांगताना त्या काळामध्ये 1927 सालात केवळ केदारलिंग मंदिर हे गावचं मंदिर होतं आणि त्यानंतर श्रीराम मंदिर हे आयरे कुटुंबाने वैयक्तिक ते मंदिर बांधलं. पण त्यानंतर सार्वजनिक लोकांनी एकत्रित येऊन मांडलेलं पहिलं मंदिर जर कुठलं असेल तर श्री हनुमान मंदिर हे 1927 साली सुरू झालं.
अच्छा
श्रीराम मंदिराकडे नाट्य परंपरा होती त्याच्या अगोदरची, पण तीच नाट्यपरंपरा 1927 सालापासून श्री हनुमान जयंतीच्या निमित्तानं इथे सुरू झाली आणि ती आज तागायत प्रत्येक पिढीतला माणूस त्या नाट्य परंपरेत येतोय आणि ही परंपरा पुढे चालू ठेवलेली आहे.
अच्छा, बर.
हे मंदिर तीर्थक्षेत्र वाटण्यासारखं आहे, कारण नावेरीच्या काठावरती याची उभारणी आहे आणि या मंदिराच्या परिसरामध्ये वडाचं झाड आहे. फार मोठा विस्तार होता याचा, परंतु बाकी अर्धं झाड हे निसर्गतःच त्याचे जीर्ण झालं आणि म्हणून आता राहिलेला भाग आहे तो आपण बांधलेला आहे, त्याला पार बांधलेला आहे. बाजूला इकडे एक पिंपळाचं झाड आहे, त्याचा विस्तार पण आता मोठा झाला आहे, तिथेसुद्धा पार बांधलेला आहे. विशेषतः ह्या दोन्ही वृक्षांची पूजा केली जाते आणि या नदीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये उंबराची झाडं असतात आणि उंबर तिथे बाजूला बसला बघायला मिळाला आम्हाला उंबर, पिंपळ आणि वड अशा प्रकारचे ह्या तिन्ही पवित्र झाडं एकत्र आल्यामुळे या मंदिराला एक वेगळ्या प्रकारचं वैशिष्ट्य आहे. आमच्या इथे हे जीर्णोद्धार बांधल्यानंतर आमच्या मंडळीने मंदिराला ध्वज लावण्याचं ठरवलं. एक गीत आहे, अर्जुन बसले रथी कृष्ण सारथी, ध्वजावर बसले हो मारुती. तर त्याप्रमाणे या ध्वजावरती मारुती उड्डाण करताना आपल्याला बघायला मिळतील. उत्तर प्रदेशामध्ये ती मंदिरं आहेत किंवा दक्षिण भारतामध्ये जी मंदिरं आहेत तिथे ध्वज लावण्याची परंपरा आहे. तर त्या पद्धतीनं आपण ह्या तीर्थस्थळी बांधल्या गेलेल्या या मंदिराला, हनुमान मंदिराच्या वरती सुद्धा आपण पितळेचा तो ध्वज आहे आणि त्याच्यावरती मारुती उड्डाण करतानाचे चित्र आहे. आणि या नदीच्या पलीकडे सुतारवाडी आहे. त्या काळामध्ये या सुतारवाडीतले जे कारागीर होते त्या लोकांनी त्या काळामध्ये या मंदिर बांधण्यास असे उपयोग केला. आत्ताच्या काळामध्ये यावर्षी जेव्हा मंदिर बांधलं ते हे जे सगळं नक्षी काम वगैरे सगळं काम केलंय ते कुर्णे गावचे रुपेश पांचाळ आणि त्यांची जी सगळी मंडळी आहेत त्यांनी हे सगळं काम केलं.
बरं, म्हणजे पूर्ण नक्षीकाम हे स्थानिक माणसांनी केलेलं आहे.
हां, हो, स्थानिक माणसांनी काम केलेलं आहे.
अरे वा.
आणि विशेषतः म्हणजे आम्ही मुंबईला आहोत, परंतु इथलं काम जे केलंय ते स्थानिक मंडळांनी केलंय. आमचं जे ट्रस्ट आहे हनुमान मंदिर ट्रस्ट, त्या मंदिराचे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत हरिभक्त परायण सुनील बुवा पेडणेकर, उपाध्यक्ष आहेत अनाजी आयरे, दिलीप सदाशिव पेडणेकर, सरचिटणीस आहेत सुधाकर जयराम पेडणेकर, सहसचिव आहेत महेंद्र मनोहर पेडणेकर आणि मी स्वतः सुभाष लाड सहसचिव आहे.
हम्म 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 हम्म.
यानंतर सदस्य म्हणून बाकीची सगळी मंडळी त्याच्यामध्ये आहे. अशा ह्या सगळ्या लोकांचा एक ट्रस्ट झाला. परंतु गावाकडे काम करताना किंवा या गावाकडच्या कामाची देखभाल करणं किंवा ते तितक्याच दर्जेदार काम असलं पाहिजे आणि म्हणून सुनील बुवा पेडणेकर, सुधाकर पेडणेकर आणि दिलीप भाऊ पेडणेकर या तीन मंडळींचं योगदान फार मोठं आहे. आणि त्याच्या जोडीला तरुण मंडळी म्हणून पांडुरंग पेडणेकर असतील किंवा मुंबईवरून यज्ञेश पेडणेकर असतील, अनिरुद्ध पेडणेकर असतील, दत्ताराम आपला आकाश सरपरे असतील, श्रीकांत पेडणेकर, ही काही ठराविक मंडळीने मोठ्या प्रकारचं योगदान म्हणजे श्रम करणं किंवा वेळ देणं या कामामध्ये या मंडळींचं फार नाव घेणं आवश्यक ठरेल.
नक्की.
बाकीचे सगळ्या लोकांनी पैसे गोळा केले, चांगल्या प्रकारचा निधी जमला आणि या मंदिराला चांगली उभारणी केली गेली.
या मंदिराची जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमधील एक अधिकारी आपल्या सोबत आहेत. आता आपण त्यांच्याशी परिचय करून जाणणार आहोत त्यांचा परिचय, नेमकं या ट्रस्टमध्ये ते काय काम करतात. नमस्कार सर, आपला परिचय.
नमस्कार, मी सुधाकर पेडणेकर, या ट्रस्टचे सचिव.
बरं, आता नेमकी काय जबाबदारी तुमची या ट्रस्टमध्ये असते आणि ट्रस्टद्वारे काय काय उपक्रम वर्षभरात या मंदिरात घेतले जातात?
आता हे नुकतंच आम्ही मंदिर बांधलेलं आहे. या ट्रस्टचे सचिव म्हणून माझी जबाबदारी म्हणजे या संपूर्ण ट्रस्टमध्ये जो आता झालेला खर्च आहे, जमा खर्च वगैरे, त्याचे सर्व लिखाण करणं आणि त्याचे जे खर्चाचे अभिलेख आहेत ते उपलब्ध करून ठेवणं ही सचिव म्हणून माझी जबाबदारी आहे.
अच्छा. बरं. आणि आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय आपल्या प्रेक्षकांपर्यंत मेसेज पोहोचवाल? इथे वर्षभरात काय कार्यक्रम होतात, भाविक कधी येऊ शकतात आणि इतर वेळेस भाविकांनी यायचं झालं तर काय सूचना आपण द्याल?
या मंदिरामध्ये आता आम्ही दर शनिवारी आमच्या इथे नियमित पूजा असते आणि दर शनिवारी या ठिकाणी या कोण भाविक असेल हनुमान भक्त तर या ठिकाणी तो महाप्रसाद वगैरे आम्ही इथे केला जातो.
हं, हं, हं,
आणि आमचा आता नुकताच आता जो जीर्णोद्धारचा कार्यक्रम झालेला आहे, आता यापुढे आमचा हनुमान जयंती जो उत्सव सोहळा आहे तो एप्रिलमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करतो.
हं, हं, हं. बरं.
हां.
या मंदिराची ही जी काय बांधकामाचं जे काम आहे ते सुद्धा कोल्हापुरामध्ये जाऊन त्याचे दगड या ठिकाणी मागवून त्याप्रमाणे त्याची रचना करून ते सगळं मंदिर जास्तीत जास्त काळ कसं टिकून राहील आणि ते टिकवण्याबरोबर लोकांना तिथे आकर्षित कसं वाटेल या दृष्टीनं हा विचार केला गेला.
हं, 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 हं. नक्कीच.
आमच्याकडे सुरुवातीला सिमेंटचा वापरून स्लॅब बांधून करण्याचाही संकल्प विचार आला होता, परंतु आमची सगळी मंडळी या इथल्या पर्यावरणाला पूरक असणारं बांधकाम असावं, त्याचबरोबर ते नक्षीकामाचं असावं, लाकूड कामाचं असावं, दगड त्याच्यामध्ये असावेत.
बरं. हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जांभा दगडाचाही आम्ही या ठिकाणी वापर केलेला आहे, तो भिंतीसाठी वापर केलेला आहे.
नमस्कार, मी सुरेश आप्पाजी पेडणेकर, गाव रिंगणे, पेडणेकरवाडी. या ठिकाणी हनुमान मंदिर उभारणी जेव्हा चालू केली त्या टायमाला मागील 10 वर्ष या मंडळाचा मी अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आणि मंदिर बांधण्याच्या जी सुरुवाती आमच्यापासून माहिती आहे ना चालू केली होती की आपल्याला नवीन मंदिर बांधायचं आहे. त्याच्यानंतर नवीन कमिटी स्थापन करून ह्या मंदिराचे जीर्णोद्धार करण्याचं माहिती आहे ना मंडळाने जबाबदारी त्याचप्रमाणे वाडीतील सर्व रहिवाशांनी आपलं मोलाचं योगदान देऊन ही इमारत उभी करण्यासाठी माहिती आहे ना सहकार्य केलेलं आहे. मी हॉस्पिटलला माहिती आहे नोकरी करून सेवानिवृत्त झाल्यानंतर ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये जसं यथाशक्ती सहकार्य करता येतील या समाजसेवेमध्ये तेवढा आमचा माहिती आहे ना खारीचा वाटा आहे.
धन्यवाद.
किती सालात हे मंदिर बांधण्यात आलं नव्याने, म्हणजे आपल्याला जे आत्ता दिसतंय ते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे किती खर्च आला या मंदिराच्या बांधकामासाठी?
1927ला पहिली उभारणी आहे या मंदिराची. त्यानंतर जीर्णोद्धार मधल्या काळात झाला, परंतु सगळ्याच पद्धतीनं पूर्णतया जो जीर्णोद्धार झाला तो आता आपण 2025ला आपण त्याची सुरुवात केली आणि त्याच वर्षामध्ये 6 महिन्यामध्ये आपण त्याचा जीर्णोद्धार केला. म्हणजे ह्या कामाचा वेग आणि कामाची जी काही मर्यादा आहे ही सुद्धा विचार करण्यासारखी आहे.
खरंय
बऱ्याच वेळेला ते रखडणं, फार दूर जाणं हे सगळं होतं, परंतु इथल्या स्थानिक मंडळीने ते ठरवून गेलं आम्हाला या कमीत कमी वेळामध्ये ते करायचं आहे आणि ते पूर्ण केलं गेलं.
खरंय. बर. आणि खर्च साधारण किती आला अंदाजे या लाकडी बांधकामासाठी?
खर्च आपल्याला 80 लाखाच्या आसपास खर्च आला तुम्हाला.
अच्छा.
हां,
आता खर्चाची तजवीज तुम्ही कशा पद्धतीने केलीत या मंदिराच्या बांधकामासाठी?
आमच्याकडे आमच्याच वाडीतले पेडणेकरवाडीमधले बरेचसे लोक आहेत, त्यांनी लाख लाख रुपये दिले, कोणी 10,000 दिले आणि बाहेरच्या लोकांनी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारची साथ दिली, परिसरातल्या लोकांनी सुद्धा चांगल्या प्रकारची साथ दिली.
अच्छा. बर.
कारण या देवस्थानाबद्दलचे लोकांना आस्था आहे, कारण हे जागृत देवस्थान म्हणून मानलं जातं.
हम्म. हम्म.
आणि विशेषतः म्हणजे याच स्टेजवरती अनेक लोक नाटक करून गेले, या उत्सवामध्ये रमून गेलेले लोक आहेत.
हम्म. हम्म.
या मंदिरामध्ये अनेक सार्वजनिक सभा लागलेल्या आहेत आणि म्हणून या मंदिराशी या परिसराचा जवळचा संबंध आहे.
इथे आलात तर तुम्हाला इथे सुंदर असं कोरीव नक्षीकाम आणि मंदिरात आल्या आल्या जो थंडावा अनुभवायला मिळालाय तो खूपच सुंदर आहे. बाहेर रखरखाट आत्ता उन्हाचा आहे. गाभाऱ्यात सुद्धा दगडी काम आणि लाकूड काम ह्या व्यतिरिक्त आपल्याला इतर काहीही दिसणार नाही. गाभाऱ्यात डाव्या हाताला श्री स्वामी समर्थांची प्रतिमा देखील आपल्याला बघायला मिळेल आणि त्याचप्रमाणे इथे खूप सुंदर अशी हनुमंताची मूर्ती या ठिकाणी विराजमान आहे. हातात गदा, दुसऱ्या हातात पर्वत. आणि ह्या गाभाऱ्यात आल्यावर जो एक सुगंध आहे, सुवास आहे लाकडी कामामुळे आलेला, त्याचप्रमाणे पाठीमागे काळ्या दगडातील भिंत आणि खूप सुंदर असं नक्षीकाम या हनुमंताच्या मूर्तीच्या पाठीमागे. ओम हम हनुमंते नमः. खूप सुंदर असं लाकडी कामात सर्व या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल.
आपण आजकाल तर अशा प्रकारची मंदिरं बघायला मिळत नाहीत. घरंसुद्धा आता आपण सगळेजण सिमेंटचा उपयोग करून बांधत होतो. इथल्या पावसाळ्यामध्ये सरकता जरी निसटता जरी छप्पर बांधलं तर कदाचित टिकू शकतो, पण समपातळीमध्ये सारख्या ह्याच्यामध्ये जर आपण सिलिंग केलं तर ते गळतं, कारण इथला पाऊस एवढा मोठा आहे की त्याच्यामध्ये तर आपण ते टिकाव धरू शकत नाही. परंतु या मंदिरामध्ये छानपैकी आतूनसुद्धा त्याला लाकडाचा आच्छादन दिलेलं आहे फळ्यांचं, त्याच्यामुळे आतून ते आकर्षक दिसते आणि वरून कौलारू असल्यामुळे तो जुना जो दृष्टिकोन होता तो अबाधित राहिलेला आहे. या ठिकाणी नक्षीकाम केलेलं आहे. आपण कनकादित्याचं मंदिर म्हणा किंवा धूतपापेश्वरचं मंदिर म्हणा, ही आपल्या जवळची काही मंदिरं आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा आपण अशी कुणाची तुलना करूया नको, परंतु तोडीस तोड मंदिर उभारण्याचं काम आमच्या लोकांनी केलेलं आहे. कारण एकंदरीत कलाकुसरीचा आदर्श नमुना आहे.
अगदी अगदी. मला खात्री आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर इथे भाविकांची नक्कीच गर्दी होईल आणि स्वाभाविकपणे कोकणात अशा प्रकारचंच पर्यटन आपल्याला अपेक्षित आहे की जे आपलं मूळ आहे, जी परंपरा आहे आणि त्याचा कुठेतरी गावालाही निश्चित फायदा होईल किंवा गावाने फायदा करून घेतला पाहिजे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो या व्हिडिओमधून. अनेक जण जेव्हा लाकडी बांधकामं आपल्या व्हिडिओद्वारे बघत असतात अशा प्रकारची, तेव्हा कमेंट्स करतात की लाकडी बांधकामाला वाळवी लागणं किंवा त्याचा मेंटेनन्स कितपत येऊ शकतो किंवा ह्या गोष्टीची आपण कशी काळजी घेतो?
कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपण घर बांधतो त्यावेळेला त्याची साफसफाई करणं गरजेचंच आहे, परंतु पुढच्या पिढीला आपण खर्चात टाकण्यापेक्षा कमीत कमी खर्चाचा जो मेंटेनन्स असेल तो करणं काय फार कठीण नाही आहे. आणि वाळवी वगैरे लागणं म्हणतो आपण, ज्या वेळेला साफसफाई ठेवली जाते किंवा त्याची रंगरंगोटी किंवा त्याला जी काही तेल वगैरे लावतो आपण, ती जर एकदा काळजी घेतली तर हे पिढ्यानपिढ्या चालू शकेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पूर्ण सागवानी असल्यामुळे याला वाळवी लागण्याचा संबंध येत नाही. आणि विशेषतः काय मुख्य बांधकाम आहे हे पावसाच्या झडीपासून आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण बाजूला पावसाळ्यामध्ये आपल्याला त्याचा काहीतरी व्यवस्था करावी लागणार आहे, त्याबद्दल मंडळ विचार करते.
नक्कीच
तेव्हा त्याची काही काळजी करू नका, मंदिरं अशाच प्रकारची तुम्ही बांधा आणि थोडासा मेंटेनन्स सोसा, पण एक पुढच्या पिढीला एक चांगल्या प्रकारचं शिल्पाकृती देण्याचं काम करूया आपण सगळ्यांनी.
नक्कीच. दुसरी गोष्ट अशी आहे की हे जेव्हा तुम्ही मंदिर बांधलं तेव्हा लाकडाची उपलब्धता आपण कशी केलीत आणि कारागीर तुम्ही सांगितलं की सुदैवाने तुम्हाला स्थानिक कोकणातीलच गावातील एक आपल्या कारागीर मिळाले, परंतु आणि त्यांनी वेगवान वेळेत काम पूर्ण केलं, परंतु यासाठी लागणारं लाकूड आपण कसं उपलब्ध केलं आणि कुठल्या कुठल्या झाडांची लाकडं या मंदिरात वापरण्यात आलेली?
मुळात मी मगाशी नावं सांगितली, या ट्रस्टचे अध्यक्ष सुनील पेडणेकर, सरचिटणीस सुधाकर पेडणेकर आणि उपाध्यक्ष दिलीप पेडणेकर, ह्या तीन मंडळींनी आणि त्यांच्याबरोबर मला वाटतं श्रीकांत पेडणेकर हे होते. या मंडळीने आपापल्या परिसरामध्ये जाऊन चौकशी केली, झाडं पाहिली आणि जेवढी आवश्यक आहे जाडीची मोठी झाडं पाहिजेत ती त्या त्या भागातून आणली. आणि देवळासाठी फार लोक काही घासाघीस करत नाहीत, परंतु चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांनी ती लाकडं उपलब्ध करून दिली.
बरोबर, म्हणजे सर्व लाकडं ही स्थानिक पातळीवर उपलब्ध झाली.
हो हो, स्थानिक पातळीवरती. आणि विशेषतः म्हणजे आमच्या स्वतःच्या जमिनीतल्या मालकीतल्या लोकांनी सुद्धा आपले ऐन, किंजळ किंवा अशा प्रकारची काही झाडं, शिवणीची झाडं ही सगळे दिलेली आहेत.
बरोबर,
हां, म्हणजे इथल्या लोकांचं मी मगाशी सांगितलं ना, इथल्या स्थानिक मंडळीने हे सगळं म्हणजे जुन्या काळातले लोक कसे एक हेरून ठेवायचं आणि मग तिथे जायचं, हे सगळं करायचं, तशा प्रकारचं या मंडळीने काम केलं.
खरंय खरंय, अगदी बरोबर. आणि इथे असलेला जो काळा दगड आहे, मला वाटतं बांधकामात काळ्या दगडाचा वापर करण्यात आलेला आहे गाभाऱ्याच्या, तर त्याची उपलब्धता कशी होती आणि त्याचं काम कोणी केलं?
हां, इथला जो दगड आहे तो इथला स्थानिक दगड नाही आहे.
अच्छा,
हां, तो दगड कोल्हापुरातून आणलेला आहे आणि ते कोल्हापुरातल्याच कारागिरींनी इथे येऊन त्याला आकार दिलेला आहे.
बर, अच्छा, बर.
हां,
तर सरांनी आपल्याला बहुतांश माहिती या मंदिराविषयी सांगितलेली आहे. आपण सुद्धा जास्तीत जास्त माहिती घेण्याचा या व्हिडिओमधून प्रयत्न केलेला आहे. तर या व्यतिरिक्त देखील कुणाला या मंदिराविषयी माहिती हवी असेल तर नक्की हा आपला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया खाली लिहा. आपण जास्तीत जास्त माहिती पोहोचवायचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे लांजा तालुक्यात, रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात रिंगणे गावातील हे मंदिर आहे. तुम्ही प्रत्यक्ष इथे कधीही भेट देऊ शकता.
एक छान पर्यटकांना एक वेगळ्या प्रकारची एक माहिती मिळणारं, एक सौंदर्य दृष्टीची भूक भागवणारं अशा प्रकारचं मंदिर या ठिकाणी आहे. मी विनंती करेन की सर्वांना की आपण जसं इतर तीर्थक्षेत्री जातात तशा प्रकारे या मंदिरालाही रिंगणे गावातील पेडणेकरवाडीमध्ये नावेरी नदीच्या काठावर वसलेल्या या हनुमान मंदिराला भेट जरूर द्या.
नक्कीच खूप सुंदर असं मंदिर आहे आणि दुर्दैवाने गावोगावी मंदिरं सुंदर होत आहेत, पण दर्शन घ्यायला कोणी भाविक शिल्लक राहत नाही आहेत. हे वास्तव आहे, कटू वास्तव आहे कोकणातील. तर या निमित्ताने मी पुन्हा एकदा कोकणातील तरुणांना हे देखील आवाहन करतो की गाव सोडू नका आणि जे गाव सोडून गेलेत त्यांनी गावी परत या आणि खरं आयुष्य इथे आहे. आपण ज्या ह्या सुंदर स्वर्गभूमीत जन्माला आलोय तर तिथे आपली गावं जपा. पैसा हेच सर्व काही नाही, समाधान मानण्यावर म्हणजे कुठे कशात खरं समाधान आहे या ज्याच्या त्याच्या विचारसरणीवर अवलंबून असतं. त्यामुळे चांगलं आरोग्य आणि सुंदर निसर्ग, शांततापूर्ण आयुष्य जगायचं असेल तर अवश्य कोकणात या आणि कोकणात आपलं जीवन व्यतीत करा. धन्यवाद. फार दुर्मिळ झालेलं आहे आजच्या काळात अशा प्रकारचं मंदिर, तर अवश्य आपण भेट द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा, हे मंदिर पोचवा. खूप खूप धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि सर, तुम्ही देखील आम्हाला आज वेळ दिलात. खरं तर मला स्वतःला खूप गिल्टी वाटत होतं मगाचपासून तुमची गडबड बघून की आज आपण उगाच प्लॅन केलं, कारण साहित्य संमेलन तुमच्या गावात होणार आहे आणि त्याचे तुम्ही सर्वेसर्वा एक प्रकारे, आणि त्यातून सुद्धा तुम्ही हा वेळ आपल्यासाठी दिलात, त्याबद्दल मनपूर्वक आभार आपल्या प्रेक्षकांच्या वतीने. खूप खूप धन्यवाद.
आपले सुद्धा खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेअर करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.